सकल मराठा समाज सावंतवाडी यांच्या वतीने दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या महादेव भाटले स्कूलच्या सभागृहात आज आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार डॉक्टर निलेश राणे, माजी नगराध्यक्ष संजू परब, युवराज लखमराजे भोसले, भाजपचे युवा मोर्चा उपाध्यक्ष तथा उद्योजक विशाल परब, सकल मराठा समाज अध्यक्ष सीताराम गावडे, भोसले इंटरनॅशनल स्कूलचे उपप्राचार्य श्री गजानन भोसले, माजी नगरसेवक खेमराज उर्फ बाबू कोडतरकर, विलास जाधव, राघोजी सावंत, माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, माजी नगरसेवक सुधीर आडिवरेकर, यशवंत आमोणेकर, सौ संयुक्ता गावडे, तारकेश सावंत, साईश गावडे, योगिता गावडे, लवू साटम, सचिन सावंत, अमित परब, अजय सावंत, जय भोसले, संजय लाड, दिगंबर नाईक, दिव्या बिरोडकर, प्रांजल बिरोडकर, सागर गावडे, प्रथमेश गावडे, दिव्येश बिरोडकर, वैभव बिरोडकर, विनोद सावंत, जयवंत घोगळे आदी उपस्थित होते.
त्यानंतर मयुरेश प्रकाश रेड्डी, मयुरेश प्रकाश रेड्डी, निखिल प्रताप परब, निखिल ना, रिया प्रतीक परब,
यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर निलेश राणे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सीताराम गावडे यांनी केले तर सूत्रसंचालन जय भोसले यांनी केले.
सार्थक संदेश सावंत, तराटा उपसरपंच अमित परब, आपण एक व्यासपीठावर या. नंतर आपल्या मुलांच्या सन्मानामध्ये आपला सन्मान आपण पाहतोय, ही मोलाची गोष्ट या ठिकाणी म्हणावी लागेल, कारण आपली अर्धवट राहिलेली सोबत आपलं.
जेव्हा महाराष्ट्रभर आंदोलन झाली तेव्हा गावडे साहेबांनी मला फोन करून ज्या गोष्टी सांगितल्या की समाजाचं कशात फायदा आहे आणि कशात नुकसान आहे, म्हणजे या माणसाचा अभ्यास आहे. नुसतं कोणतरी प्रतिनिधी आहे, मी मराठा समाजाचा आहे म्हणून मी भांडतोय, भांडायची त्याच्यामध्ये भूमिका नसते. नेहमी समाजासाठी भांडावंच लागतं असंही काय नाही, काहीतरी समाजाचा देऊन जायचं असेल तर समजून पण घ्यावं लागतं. ते समजून विषय आपण जेव्हा मांडत असतो तेव्हा समाजाचा खरा फायदा होतो. आणि म्हणून दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत गावडे साहेब जी प्रमाणपत्र मराठा आरक्षणाची दिली गेली, जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते, तीच प्रमाणपत्र अजूनपर्यंत दोन हजार चौदाच्या शिक्क्यावरच अजूनपर्यंत दिली जातात, इतर कुठलीही दिली जात नाही. सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये सुद्धा जी काय थांबली, पण शेवटचं जे काय प्रमाणपत्र होतं ते दोन हजार चौदाच्या स्टॅम्पचं होतं. आता राणेसाहेब स्वतः माझे वडील म्हणून मी जास्त काय त्यांच्याबद्दल बोलणार नाही, तेवढे बोलला वडील वडिलांबद्दल जास्त बोलणार. पण एवढं सगळं विषय अंगावर घेणं, तो विषय समजून घेणं, त्यांना जे जमलं त्या काळामध्ये, त्याच्यानंतर दहा वर्ष गावडेसाहेब ओलांडली, अजूनपर्यंत आपण आपल्या त्या विषयाकडे आपण गेलो नाही. तेव्हाही साडेतीन चार लाख मराठ्यांना आणि संघटनांना एकत्र करून राणे साहेबांनी मराठा आरक्षण हे सोळा टक्के का असावं आणि का द्यावं याच्यावर अनेक संघटनांना एकत्र करून, लोकांना एकत्र, ज्येष्ठांना एकत्र करून त्या आरक्षणाचा विषय मुद्दा मांडला होता. पण मला अभिमान आहे साहेब, गावडे साहेब, त्या विषयामध्ये आता जास्त खोलात न जाता आपण वेळोवेळी मराठा समाजाची बाजू घेता आणि रोखठोक घेता. एकदा जोरदार टाळ्या या माणसासाठी एकदा झाल्या पाहिजे, कारण का थेट समाजाची बाजू घेणारे लोक कमी आहेत. आम्ही काय मतं बघतो, हे काहीच बघत नाही, आर पार. आणि म्हणून अशी लोक समाजामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून एकदा मी खरं खरं तर त्यांच्यासाठी आलो, त्यांचं कौतुक करण्यासाठी आलो की गावडे साहेब तुमच्यासारखी लोक समाजामध्ये का गरजेचे आहेत हे सांगणं पण गरजेचं होतं, म्हणून काही गोष्टींचा उल्लेख आपल्या समोर मी केला. कार्यक्रम जरी विद्यार्थ्यांचा असला तरी काही मराठा समाजाची ही सगळी गर्दी आहे, त्यांना कळलं पाहिजे, कारण का पुढची पिढी पण माझ्या समोर बसलेली आहे, त्यांना कळलं पाहिजे की आपण समाजासाठी का भांडतोय, हे सगळं का चालू आहे, कोण समाजासाठी काम करतोय, हे ह्या आजच्या पिढीला पण कळलं पाहिजे. म्हणून आपल्याला काही गोष्टी समाजाच्या आपल्या समोर मी ठेवल्या. पण आज विद्यार्थी विद्यार्थी वर्ग आज माझ्या समोर इथे मोठा आहे. मी विद्यार्थी असताना माझे लाडके आहे आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो. तेही सरळ काही बोलून टाकतात, मी सरळ काही बोलून टाकतो, पण त्यांची भूमिका रोखठोक असते, त्याच्यामध्ये भेसळ नसते. मराठा समाजाची बाजू घेणं, मराठा समाजाची आंदोलन करणं, मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधं नाही. कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तो समाज आपल्या अंगावर देखील येतो. याचे अनेक अनुभव आपल्याला ह्या अगोदर आलेले आहेत. टेलिफोन हवा आहे, त्याला हे विकायचं आहे आणि विकण्यासाठी विकण्यासाठी जी संधी उपलब्ध करून द्यायला लागते ना, ती त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि आज जग फार वेगाने पळतं. मी स्वतः अमेरिकेमध्ये दोन अडीच वर्ष शिकलो. मला असं वाटतं रंगराजे तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकलात, अमेरिकेमध्ये आपणही शिकलात. जग एवढं वेगाने पळतंय पुढे, त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे.
आणि तेवढंच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे, ते काय करू शकतात, हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे. करण्यासाठी साहेब मी आपल्याकडे आलो. आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांचं इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे जमलेले आहात, मराठा समाजाचे जे सगळे जमलेले आहात, मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं, मी कुठपर्यंत गेलो ते महत्वाचं नाही, माझा जिल्हा कुठपर्यंत गेला. मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे, माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत. राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाही, या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं, ह्या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली, हे राणे कधी विसरू शकत नाही. म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा, आम्ही कधीही तुमच्यापर्यंत. गावडे साहेबांनी इतकं माझं कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही, म्हणून मी सतत खाली बघत होतो. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, कारण का एवढं कौतुक गावडे साहेब ऐकायची सवय नाही आम्हाला. एवढं मनापासून आपण कौतुक केलं, कारण मनापासून आपले मी आभार मानतो, आपण मला बोलवलं.
प्रथम मी सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही चांगलं यश मिळवलं आणि तुम्ही हे यश मिळवलं म्हणून आज तुम्ही या ठिकाणी बसलाय. खरोखर जाणवत होतो की कोण कुठच्या परिस्थितीनं शिकलाय हे कोणालाच माहिती नाही. त्यांनी काय कष्ट घेतले, त्याच्या आईवडिलांनी काय कष्ट घेतले हे आम्हाला माहिती नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की याला नव्वद टक्के मिळाले, याला नव्याण्णव टक्के मिळाले. तर तुमच्या या कष्टाला मी सलाम मारतो, सलाम करतो की असेच कष्ट जर तुम्ही आयुष्यभर केले तर नक्कीच त्याचं चीज होईल.
मी शुभेच्छा देतो. मी जास्त काय बोलणार नाही, कशाला भरपूर जणांचे गुणगौरव आहे. तर दुसरं एवढंच म्हणतो की आपलं ह्या कोकणाच्या भागामध्ये रिझल्ट भरपूर चांगले येतात आणि कुठेतरी आपण थोडं मागे पडतो म्हणजे बारावीच्या नंतर. पण मला वाटतंय इथं पुढच्या काळामध्ये असं होणार नाही. कशाला इकडचं म्हणजे आता बी कॉम असेल काय बी एस सी ते सोडून त्याच्या व्यतिरिक्त पण बाकीचे कोर्सेस पण उपलब्ध झालेले आहेत. तर त्याचं जरासं अभ्यास करून आपण चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग केला, थोडं काउन्सिलिंग आणि थोडं बाकीच्या लोकांवर, म्हणजे स्कूलचे टीचर्स असतील त्याच्यावर बोलून पुढचं काय फ्युचर आहे आणि ह्या इथं म्हणजे कोकणाच्या भागामध्ये असेल काय मुंबईमध्ये जाऊन पुढे जाऊन काम करायचं असेल तर आपण कुठले जॉब्स बघायला पाहिजे, काय कुठं अभ्यास पुढं चालू करायला पाहिजे, तर त्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे. तर तसंच आपण.